च्या राज्य उपाध्यक्षा वंदनाताई ओगले यांना की त्यांना आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
महिला ज्या आहेत या महिलांची संख्या ही जास्त आहे, त्याबद्दल आपल्या सर्व महिलांचं, तुम्ही सर्व पुरुष बंधूंनी आणि सर आता आम्ही जागरूक होत आहोत होणार आहोत. बी एस फोर काय आहे हे माननीय सुर्वे सर, श्रीयुत इंगळे साहेब, त्याचप्रमाणे गरड साहेब, शिवाजी जोशी सर तर आता बोलणारच आहेत, प्राध्यापक भोळे सर यांचं जे वक्तृत्व आहे ते स्वतः प्राध्यापक आहेत. एक ते दीड तास वर्गामध्ये बोलण्याची त्यांना सवय आहे. मी पण शिक्षक शिक्षिका आहे, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की शिक्षक म्हटला आणि त्याला व्यासपीठ मिळालं मग त्याचं ज्ञानाचं जे भंडार आहे ते उघडतं. माझ्याजवळ जे जे आहे ते मी देण्याचा प्रयत्न करतो, असा तो शिक्षक. तर आपल्या बी एस फोर जी संघटना आहे बघा, एक विशिष्ट आपण एक पद मिळालं, आपल्याला एखादी नोकरी लागली, आपण समाजापासून अचानक थोडंसं दुरावतो. जो मागासलेला समाज आहे या मागासलेल्या समाजापासून आपण अलिप्त होतो आणि त्यांच्यापासून आपण संपर्क तोडून टाकतो. घडतं असं, कारण आपला समाज जो आहे या समाजाला सुधारण्याची संधी मिळाली नाही, शिक्षणाच्या संधी मिळाल्या नाही आणि त्यामुळेच आपला समाज आणि आपल्यामध्ये एक प्रकारची छोटीशी दरी तयार झालेली आहे. मग ही दरी सांधण्याचं काम बी एस फोर करते आहे. तर बी एस फोर ला माननीय शिवाजीराव जोशी सरांना आपण सर्वजण साथ देऊया. आणि प्राध्यापक भोळे सरांनी सांगितलं, देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी. या बी एस फोर संघटनेसाठी आपल्याकडे वकील आहेत, प्राध्यापक आहेत, डॉक्टर्स आहेत, विचारवंत आहेत, पत्रकार आहेत, त्यांचे विचार आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांचेही अनुभव आपल्या बी एस फोर संघटनेला आपण देऊया आणि आपण आपलं संघटन हे चांगल्या प्रकारे निर्माण करूया. शिवाजीराव जोशींच्या शब्दातून आलं, दोन हजार चोवीस ची जी निवडणूक आहे ती लोकसभेची निवडणूक, या निवडणुकीपर्यंत आपलं संघटन एवढं तयार होणार नाही, पण जी दोन हजार अठरा ते चित्र पालटलेलं दिसेल. आपला समाज, आपल्या समाजाला अनेक जे पक्ष आहेत ते येऊन विचारतील की बोला तुमच्यामधील कोण निवडणुकीला उभं राहायला तयार आहे.
तुमच्या समाजासाठी आम्ही कोणत्या सुविधा देऊ, तुमच्या समाजासाठी आम्ही काय करू, असे राजकीय पक्ष आपल्यापर्यंत आले पाहिजे, आपल्या दारापर्यंत आले पाहिजे, त्यांनी आपल्याला हात जोडले पाहिजे. या दृष्टीने तुम्ही तयार व्हा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आता आपण शिकलेलो आहे, आता आपला जो मागासलेला समाज आहे त्याला संघटित करण्याचं काम आपण करत आहोत. आणि मग ही सगळी एकी झाली, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, एकीचे बळ मिळते फळ. एक जाता जाता सहज गोष्ट सांगते की एकदा एका नावेमधून एक इंग्रजी माणूस आपल्या मडक्यामध्ये काही बेडकं घेऊन चाललेला होता. एक आपला भारतीय माणूस होता, तोही त्याची बेडकं घेऊन चाललेला होता. इंग्रजी माणसाने मात्र म्हणून मी माझ्या मडक्यावर झाकण ठेवलेलं नाही. तर आज आपण अनेक प्रयत्नानंतर पंच्याहत्तर वर्ष झाली आपल्या स्वातंत्र्याला, अनेक प्रयत्नानंतर BS4 सारखी संघटना जर आपण आत्ता निर्माण केलेली आहे, तर ही संघटना पुढे जाण्यासाठी आपल्याकडून जेवढं होईल तेवढं करूया. पण या संघटनेमध्ये काहीतरी दोषारोप करणं, तसे आपले सगळे बंधू भगिनी सगळे चांगले आहेत, सगळे विचारवंत आहेत, चांगल्या विचाराने आपण एकत्र आलेलो आहे. पण आपल्या संघटनेला काही दोष लागेल, काही या संघटनेवर दोषारोपण होईल, अशी कोणती कृती कृपया मी हात जोडते आपल्याकडून घडू देऊ नका, तरच आपलं संघटन टिकेल. आणि या संघटनेला फाटे फोडू नका. मी मोठा, मी लहान, त्याने मला मान दिला नाही, त्याने मला विचारलं नाही, त्याचा मला फोन आला नाही. आपण ग्रुपवर आहोत, व्हॉट्सअप ग्रुपवर आपल्याला मेसेज दिसला आज आपल्याला रत्नागिरीला जायचं, तर ज्याप्रमाणे आपलं म्हणतात बांधव आपले या ज्या संघटनेचे वेगवेगळ्या, चलो दिल्ली, चलो मुंबई, चलो रत्नागिरी, चलो नाशिक, एक बोर्ड लावला की त्या झेंड्याखाली सर्वजण लोक येतात आणि त्या ठिकाणी त्यांचा कार्यक्रम यशस्वी होतो. आपण सुद्धा असा कार्यक्रम ठरवूया. चलो रत्नागिरी म्हटलं की रत्नागिरी असो, चिपळूण असो, तुमचं चंद्रपूर, गडचिरोली, हिंगोली, वेगवेगळ्या ठिकाणचे मागास जिल्हे जे आहेत ते सुद्धा आपण पिंजून काढू, त्या ठिकाणी आपण उपस्थित राहू, तेव्हा आपलं संघटन राजकीय पटलावर दिसेल. आणि मला फार कमी वेळ दिलाय, त्यापेक्षा मी थोडा जास्त वेळ घेतला सर, मी दिलगिरी व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते. Sorry sir.
मंच म्हणून स्थापन केलेला आहे. तर आपण इतर ज्या भटक्या जाती जमाती आहेत त्या जाती जमातीचे आपल्या या राज्यामध्ये मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले आणि त्यांनी फक्त आपल्या जातीसाठी त्या पदाचा वापर केला. याच्यामध्ये दुर्दैवानं असं म्हणावं लागेल की आपला जो भटका समाज ब आहे हा सर्व बाबतीत वंचित राहिला, त्यांची उपेक्षा खऱ्या अर्थानं झालेली आहे. तर मला असं वाटतं की इतर समाजानं तर आपलं शोषण केलं, पण सर्वात जास्त शोषण आपलं प्रतिनिधित्व करून आपल्या नावावर पद घेऊन आपलं यांनी शोषण केलेलं आहे. तर आपण त्यांच्या अधीन न जाता आपण स्वतंत्रपणे या बीच्या मंचाखाली स्वतंत्रपणे आपली राजकीय सामाजिक वाटचाल करावी एवढी शुभेच्छा मी या संदर्भात देतो आणि धन्यवाद.
सर्व कार्यकारिणी, विषय वेळ कमी असल्यामुळे मी थोडक्यात माझं विवेचन करणार आहे. बी एस फोरची सर्व कार्यकारिणी, या ठिकाणी उपस्थित सर्व भटक्या विमुक्त समाजाचे सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनी, बी एस फोर हे संघटन जोशी सरांनी महाराष्ट्रभर फिरून याचं संघटन तालुका लेवलवर, जिल्हा लेवलवर मोठ्या प्रमाणात आपल्याला उभं करायचं आहे आणि त्या माध्यमातून काम करणारे कार्यकर्ते आपल्याला उभे करायचे आहे. काम अन्याय हा प्रत्येक क्षेत्रामध्ये होत आहे. पालामधल्या व्यक्तीवरही अन्याय आहे, शिकलेल्या व्यक्तीवरही अन्याय आहे. आता हा अन्याय आपल्याला जर कमी करायचा असेल, अन्यायावर वाचा फोडायची असेल तर संघटनेशिवाय मार्ग नाही. आणि म्हणून संघटना हे सर्वात यशस्वी जर आपल्याला करायची असेल तर आपण संघटित झालो पाहिजे. आता संघटित शिकलेले लोक होऊनच चालणार नाही, तर यांच्याबरोबर आपल्याला दबावगट निर्माण करायचा आहे. बाळासाहेब ठाकरेंना दबाव गटाच्या माध्यमावर पूर्ण भारताला हलवण्याचं काम केलं. सर्व तन मन आणि धनानं सामान्य कार्यकर्ते, शिकलेले कार्यकर्ते आणि सगळे लोक जर आपण उभे झालो तर हे कार्यक्रम कार्यक्रम आपला हे संघटन यशस्वी होईल. आणि पुढच्या काही कालखंडामध्ये याला सुरुवात झालेली आहे. पुढच्या एक दोन वर्षामध्ये आपल्याला याचं स्वरूप वेगळं दिसेल. अनेक वक्त्यांनी सांगितलेलं आहे की आपण विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये आपले लोक उभे आहेत, पंचायत समितीला उभे झालेले आहेत. पण आपण विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये जर काही आपले प्रतिनिधी गेले तर खऱ्या अर्थानं आपल्याला आपल्या भटक्या विमुक्तावर किंवा भटक्या ब गटावर जो शासनाचा फंड येतो तो फंड खेचून आणण्याची ताकद या लोकांनी तिथं दबाव गटाच्या माध्यमातून जर मांडली तर ते आपले हक्क आपल्याला मिळतील. तर अशा प्रकारे संघटन यशस्वी व्हावं आणि त्यासाठी सर्वांनी कार्य करावं एवढे विन बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.